नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET बाबत सध्या संपूर्ण देशात आणि आपल्या राज्यातही मोठी चर्चा सुरू आहे. नुकतेच केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयानं सर्व राज्यांच्या शिक्षण विभागाला एक अत्यंत महत्त्वाचं पत्र पाठवलं आहे. हे पत्र सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयावर आधारित आहे. या निर्णयामुळं हजारो शिक्षकांच्या नोकरीवर आणि भविष्यातील त्यांची जी पदोन्नती आहे त्याच्यावर मोठा परिणाम होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पत्राचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि पाहणार आहोत की कोणत्या शिक्षकांना यातून सूट मिळाली आहे आणि कोणाला दोन वर्षांची मुदत दिली जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुमच्या नोकरीशी संबंधित अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. तर सर्वात आधी आपण हे समजून घेऊ की सर्वोच्च न्यायालयानं नक्की काय आदेश दिलेले आहेत. या पत्रानुसार न्यायालयाने शिक्षकांचे दोन मुख्य गट केलेले आहेत. नाही, याच्या अगोदर जे पत्र आलं होतं सर्वोच्च न्यायालयाचं, त्यामध्ये शिक्षकांचे दोन मुख्य गट झाले होते. पहिला गट म्हणजे असे शिक्षक ज्यांच्या निवृत्तीला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाच वर्षांपेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे. न्यायालयाने अशा शिक्षकांना मोठा दिलासा दिला. हे शिक्षक TET उत्तीर्ण न होताही आपल्या निवृत्तीच्या वयापर्यंत सेवेमध्ये राहू शकतात. मात्र येथे एक महत्त्वाची अट त्यांनी अशी टाकली की जर या शिक्षकांना भविष्यात कोणतीही पदोन्नती किंवा प्रमोशन हवं असेल तर मात्र त्यांना TET उत्तीर्ण व्हावंच लागेल. आता वळूया दुसऱ्या गटाकडं. हे असे शिक्षक आहेत जे आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झाले होते, परंतु ज्यांच्या निवृत्तीला पाच वर्षांपेक्षा जास्तीचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. या शिक्षकांसाठी न्यायालयाचा निर्णय अत्यंत कडक अशा पद्धतीचा आलाय. त्यांना न्यायालयाच्या आदेशापासून म्हणजेच दोन वर्षाच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्यात आलं. जर हे शिक्षक दिलेल्या मुदतीत TET उत्तीर्ण होऊ शकले नाही तर त्यांना सक्तीची निवृत्ती जी आहे ती दिली जाणार आहे. अशा प्रकारचे काही गोष्टी त्या ठिकाणी सांगण्यात आल्या. आणि मग त्यानंतर केवळ त्यांचे नियमानुसार जे मिळणारे लाभ दिले जातील ते असे या पत्रामध्ये स्पष्टीकरण देण्यात आलं की हा निर्णय जो आहे तो समोर आल्यानंतर बघा.
आदेश तर दिला, परंतु मग काही शिक्षक संघटना, स्वतः वैयक्तिक शिक्षक आणि अनेक खासदार या लोकांनी केंद्र सरकारकडे काय केलेलं आहे, दाद मागितली. मग केंद्र सरकारने या पत्रात नमूद केलं की त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निवेदनं प्राप्त झालेली आहेत. जे काल परवा आलेलं पत्र आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलं त्यांनी. आणि या निवेदनामध्ये प्रामुख्याने कोणत्या गोष्टी मांडल्या आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे शिक्षक आपल्या कारकिर्दीचे जे आहे ते शेवटच्या टप्प्यावर आहेत. त्यांना या वयामध्ये टी ई टी सारखी परीक्षा जर द्यायची असेल हे सांगणं अत्यंत एकतर मानसिक आणि भावनिकदृष्ट्या त्रासदायक ठरणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे यामुळे शिक्षकांनी अनेक वर्षांच्या सेवेतून कमावलेल्या आर्थिक सुरक्षेवर, जसे की पेन्शन किंवा इतर लाभांवर गदा येऊ शकते. तसेच जर मोठ्या संख्येने अनुभवी शिक्षक या नियमामुळे सेवेतून बाहेर पडणार असतील तर शिक्षण व्यवस्थेत अनुभवाची मोठी पोकळी निर्माण होईल, अशी भीती त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. मग या सर्व परिस्थितीचा विचार करून केंद्र सरकारनं आता राज्यांकडून सविस्तर माहिती या संदर्भामध्ये मागवलेली आहे. मग या पत्रात जे काल पत्र आलेलं आहे या पत्राद्वारे सर्व राज्यांना सूचना अशा दिल्यात की या निर्णयामुळे नक्की किती शिक्षक बाधित होणार आहेत याची जी अचूक आकडेवारी आहे ती गोळा करावी असं सांगण्यात आलं. फक्त आकडेवारीच नाही तर केंद्र सरकारनं राज्यांना काही महत्त्वाचे प्रश्नही विचारलेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं विचारलं की या निर्णयाचे तुमच्या राज्यात काय काय परिणाम होऊ शकतात. आता राज्य काय उत्तर देतं त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. बाधित शिक्षकांना दिलासा देण्यासाठी कोणते कायदेशीर मार्ग किंवा उपाय शोधता येतील का, या संदर्भात सुद्धा विचारणा करण्यात आली. तर यासाठी राज्यांच्या सक्षम प्राधिकरणाकडून कायदेशीर अभिप्राय घेण्यासही सांगितलेलं आहे. तर ही सर्व माहिती केंद्र सरकारला सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सादर करावी असं सांगण्यात आलं. तसेच राज्यांनी आपले शिक्षक भरतीचे जे नियम आहेत, जे एन सी टी ईचे जे मानांकन आहेत, नियम आहेत, त्या मानांकनानुसार लवकर त्याच्यामध्ये काय करायचं आहे की अद्ययावत करायचे आहेत, बदल करायचा आहे, असं सुद्धा या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या पत्राचा जो सारांश आहे तो असा आहे की केंद्र सरकार सध्या या विषयावर अत्यंत गंभीर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करताना शिक्षकांचं नुकसान टाळण्यासाठी नेमकं काय काय करता येईल याचा मार्ग आता केंद्र सरकार या ठिकाणी शोधताना आपल्याला दिसत आहे. ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा कमी आहे त्यांना सध्या तरी मोठा धोका नाही, पण इतरांसाठी आगामी दोन वर्ष जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.
राज्यांनी ही माहिती आठ जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संकलित करून पुढे ती पाठवायची आहे आणि त्यामुळं काय होईल, लवकरच आपल्याला राज्यस्तरावरही काही हालचाली ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. या विषयावर तुमचं काय मत आहे? ज्येष्ठ शिक्षकांना टी ई टीमधून कायमची सूट मिळायला हवी की काय व्हायला पाहिजे, याबद्दल आपण कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या शैक्षणिक अपडेट्स तसेच जी आरची माहिती यासाठी आपण आपल्या या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी, भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.